नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रिया सोमनाथ जाधव यांचे मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचाराअभावी निधन झालं असून यातील दोषींवर सखोल चौकशी करून कडक कार कायदेशीर कारवाई करण्यासाठी पहिलवान कुबेरसिंग राजपूत युवासेना मिरज शहर प्रमुख यांच्याकडून सिव्हिल हॉस्पिटलचे डीन आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि यावेळी चंद्रकांत मैगुरे शिवसेना मिरज शहर प्रमुख तानाजी सातपुते विधानसभा क्षेत्र प्रमुख आनंद राजपूत मिरज शहर उपप्रमुख बाळासाहेब हात्तेकर मिरज शहर संघटक मनोज गोसावी तारीख खान कामगार सेना मिरज शहर उपाध्यक्ष सोमनाथ जाधव मनोहर सुर्वे सुशांत अल्दर इतर शिवसैनिक उपस्थित होते हां मिरज सिव्हिल हॉस्पिटल मध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे की प्रिया सोमनाथ जाधव यांचं डॉक्टरांच्या जा हलगर्जी पणामुळे मयत झालेलं आहे एका शिवसैनिकाच्या पत्नीचं इथे निधन झालेलं आहे याला सर्वस्वी जबाबदारी येथील मिरज सिव्हिल हॉस्पिटल मध्ये डॉक्टर आहे यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई होऊन यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा तीनशे दोन प्रमाणे दाखल करण्यात द्यावा यावा असं आमची मागणी आहे लवकरात लवकर, लवकर आमच्या शिवसैनिकांना जर न्याय मिळाला नाही तर शिवसेना मिरज शहराच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलच्या दारात चाबकपोड आंदोलन आम्ही या डॉक्टरांच्या घेतल्याशिवाय शिवसेनेच्या वतीनं अधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की परवाजी तीस तारखेला तीस सहा दोन हजार चोवीस रोजी सोमनाथ आमचा एक शिवसैनिकाच्या शिवसैनिकाची मिशेस या डॉक्टरांच्या हालगर्जी पदामुळं आहे आणि या डॉक्टरांनी काहीतरी त्यांच्यावर समिती नेमलेले आहे पाच सहा जणांची आणि त्यांच्यावर कारवाई म्हणून असं आश्वासन फक्त नमस्कार आपण पाहत आहे लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी